विजेच्या तारांवरील झाडांच्या फांद्या काढण्यात वीज कंपनीची अनास्था दिसून येत आहे. अनेक ठिकाणी विजेच्या खांबांवर, तारांवर वेली व झाडांच्या फांद्या असल्याने विजेच्या तारा एकमेकांवर घासून अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. मान्सूनपूर्व केल्या जाणाऱ्या शहरांमध्ये विद्युत पुरवठा करणाऱ्या वीज कंपनीच्या तारांना झाडांच्या फांद्यांचा विळखा पडला आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी विद्युत तारांवर आलेल्या झाडांची छाटणी करण्याचे गरज लक्षात घेऊन वीज पुरवठा करणाऱ्या कंपनीकडून शनी मंदिर परिसरात हे काम करण्यात येत आहे, जेणेकरून वादळामुळे या तारांमध्ये फांद्या अडकून त्यात तुटल्याने विद्युत पुरवठा खंडित होण्याचा धोका टाळता येत नाही. यंदाच्या वर्षी मान्सून दाखल झाल्याची माहिती हवामान खात्याने दिली आहे. मान्सून सुरू होण्यापूर्वीच दरवर्षी विद्युत तारांमध्ये अडकत असलेल्या झाडांच्या फांद्या तोडणे अशा उपाययोजना करण्यात येतात. वादळी पावसामध्ये विद्युत तारांमध्ये झाडांच्या फांद्या अडकून विद्युत तारा तुटल्यास विद्युत पुरवठा खंडित होऊ नये यासाठी वीज वितरण कंपनीकडून फांद्या तोडण्याची मोहीम हाती घेण्यात येते. परंतु सध्या ही मोहीम अतिशय संथ गतीने Aurangabad शहरामध्ये सुरू असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे मध्यवर्ती शहरासह हर्सुल, मुकुंदवाडी या भागांमध्येही बहुतांश ठिकाणी विद्युत तारांना झाडांचा विळखा कधी दूर होईल याची सर्वसामान्य लोकांना काळजी वाटते. वीज पुरवठा करणाऱ्या तारा या झाडांमुळे एकमेकांना स्पर्श होत असल्याने पुरवठा खंडित होण्याचा धोकाही वाढला आहे. यामुळे वीज पुरवठा करणाऱ्या कंपनीने विद्युत तारांवर आलेल्या झाडांच्या फांद्या लवकरात लवकर छाटण्याची मागणी होत आहे. शहरातील अनेक भागात फांद्यांमुळे विद्युत तारा दिसून येत नाही. जोराच्या वाऱ्यात या हलणाऱ्या फांद्या भीतीदायक दिसून येतात. या तारांमध्ये अडकत आहेत. पावसाळा सुरू होण्यापूर्वी जर त्यांची छाटणी करण्यात आली नाही तर ऐन पावसाळ्यात विद्युत तारा तुटल्याने विद्युत पुरवठा खंडित झाल्यास वीज पुरवठा करणाऱ्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांची देखील धावपळ होण्याची शक्यता आहे.